नमस्कार, आपण पाहत आहोत वक्री शनि कर्माचे ऑडिट. ही खा ही खास प्लेलिस्ट. या भागात आपण पाहणार आहोत तूळ लग्नासाठी चालू असलेल्या वक्री ग्रहांच्या गोचराचा प्रभाव, विशेषतः शनि, मंगळ, राहू, केतू यांचे योग आणि दृष्टी व त्यांची फले. चला सुरुवात करूया. लग्न आणि ग्रहस्थिती. तूळ लग्न असलेल्यामुळे लग्नेश शुक्र मितभाषी, संतुलनप्रिय स्वभाव देतो. सध्या गोचरात पाहिले तर शनि मीन राशीत वक्री सहाव्या भावात, मंगळ कन्या राशीत बाराव्या भावात, गुरु मिथुन राशीत नवव्या भावात, राहू कुंभ राशीत पाचव्या भावात, केतू सिंह राशीत अकराव्या भावात. ह्या ग्रहांचे परस्पर संबंध, योग आणि दृष्टी तूळ लग्नासाठी खूपच निर्णायक ठरते. वक्री शनी सहाव्या भावात, हा भाव रोग, ऋण, शत्रू, सेवा, संघर्ष यांचा आहे. वक्री शनी सहाव्या भावात म्हणजे आपल्या कर्माचं जे आहे ते पुनर्मूल्यांकन करण्याच्या स्थितीत आहे. शनीच्या तिसऱ्या, सातव्या आणि दहाव्या दृष्टीचा प्रभाव आपण बघू. तिसरी दृष्टी ही आठव्या भावात असलेल्या वृश्चिक राशीवर, त्यामुळे गूढता आणि मानसिक द्वंद्व वाढेल. सातवी दृष्टी व्ययभावातल्या कन्या राशीतील मंगळावर थेट दृष्टी आहे. श्रमाचे भांडण, वैरभावनेची कृती. सातवी दृष्टी पराक्रम भावात असलेल्या गुरुच्या धनुराशीवर, त्यामुळे भाग्यात विलंब, अडथळे आणि धर्मभावनेवर ताण. वक्री शनी म्हणजे पूर्वी टाळलेल्या जबाबदाऱ्या परत समोर येतात. कर्माचं ऑडिट आहे. मंगळ बाराव्या म्हणजेच व्यय व मोक्ष भावात कन्या राशीमध्ये आहे. हा भाव वेळ, परदेश, मानसिक ताण, आर्थिक खर्च. मंगळ बाराव्या भावात गुप्त शत्रू, रागात प प्रतिक्रिया, कोर्ट कचेरी. शनीची थेट थेट दृष्टी. मंगळ अधिक उग्र पण अंतर्मुख. उच्च आरोग्य खर्च, झोपेचे विकार, क्रोध रोखल्यास आत्मविकास. मंगळ शनी दृष्टी संबंध, युद्धस्थिती.
पण स्वकर्मातील दुरुस्तीचा योग्य काळ. गुरु नवव्या भावात, मिथुन राशीचा हा भाव धर्म, भाग्य, गुरु, नैतिकता, प्रवासाचा. गुरु म्हणजे स्वतःच्या आस्थेची चौकशी. गुरु राहूच्या सप्तम दृष्टीत मिथ्या आशा, गुरु पाखंड टाळावे. धर्माच्या नावाने गोंधळ नको. अनुभवाने श्रद्धा निर्माण होईल. नवमात गुरु, नैतिक मूल्यांवर प्रश्न, गुरु शिष्य संबंधात गोंधळ. राहू पाचव्या भावात कुंभेत. हा भाव बुद्धी, संतान, सृजनशीलता, प्रेमसंबंध, उपासनेचा. राहू पाचव्यात बुद्धी भ्रमित करेल, सृजनशीलतेत वेगळेपणा दाखवेल. जातक कल्पनाशक्तीत रमतो, पण कृतीमध्ये मात्र गोंधळ होतो. राहू आणि गुरु यांचा संबंध. गुरु चांडाल योगासारखी छाया ज्ञान विकृतीला ओढवू शकते. राहूचा अभ्यास राजकारण, सट्टा याकडे ओढा असतो. विवेकाने मार्ग मार्ग आक्रमण करणे आवश्यक आहे. केतू लाभभावात म्हणजे अकराव्या भावात मित्र, लाभ, सोशल नेटवर्क, इच्छा या संबंधात. केतू अकराव्यात लाभात असल्यामुळे विचारातील विरक्ती, अनावश्यक मित्रसंबंध दूर जातात. सूर्याजवळ असल्याने केतू व सूर्य युती सदृश अहंकाराचा त्याग किंवा अहंकारातून स्फोट. इच्छांची पूर्ती होते, पण इच्छा विरुद्ध आत्मा या संघर्षातून ग्रह परस्पर योग, विशेष दृष्टिकोन. शनी आणि मंगळ संघर्षाची दृष्टी बरोबरच कर्म सुधारण्याची संधी देखील उपलब्ध. गुरु राहू भ्रांत ज्ञान किंवा विश्लेषण शक्तीत भरकटलेपणा राहील. केतू आणि सूर्य कर्म आत्म्यांचा द्वंद्व, अंतर्मुखतेचे सिंहावलोकनाची आवश्यकता. मंगळ द्वादश कोर्ट, परदेश संबंध या संबंधात काही फलित मिळू शकतात. ध्यान, सेवा, गुरु संप्रदायाचे कार्य या काळात सुसंग सुसंगत उपक्रम देतात. निष्कर्ष काय आहे यातून? तूळ लग्नासाठी सध्याचा काळ म्हणजे धैर्य, संगम, संयम, अंतर्मुख आणि तपश्चर्येचा आहे. शनी काय कर्माचं ऑडिट करतो, मंगळ अंतर्युद्ध घडवून आणतोय, गुरु ज्ञानाचा तपास करतोय, राहू बुद्धीला ब्रेक लावतोय, केतू इच्छांचा संन्यास करतोय.
लहान विशेष सल्ला, लहान मुलांसाठी गुरु राहू पाचव्या नवम संबंधाने बुद्धी भ्रमित होऊ शकते. त्यामुळे पालकांनी योग्य न मार्गदर्शन करणे गरजेचे आहे. त्यांच्या संगतीकडे लक्ष द्या. इलेक्ट्रॉनिक स्क्रीनचा वापर मर्यादित ठेवा. ध्यान, श्लोक, मन शांत ठेवण्यासाठी योगासारख्या शांत करणाऱ्या कृतींमध्ये सहभागी करावं. विद्यार्थ्यांना गुरु राहू योगाने एकाग्रतेचा अभाव होऊ शकतो. विषयांवर सातत्य ठेवा. सध्याचा काळ रिव्हिजन व आत्मचिंतनाचा आहे. नवीन अभ्यासक्रम सुरू करण्याऐवजी जुने त्यांच्या मनावर, स्वतःच्या मनावर ठसवा. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांनी आत्मविश्वास कमी होऊ देऊ नये. दिवसातील काही वेळ तरी ध्यानासाठी राखून ठेवला पाहिजे. स्त्रिया, महिलांसाठी, अविवाहित ज्या महिला त्यांच्यासाठी राहू पंचम व गुरुनवम हे आशा आणि वास्तवात फरक निर्माण करू शकतात. नातेसंबंधामध्ये धीर ठेवावा. तर्काध तर्काच्या आधारित निर्णय घ्या. मनोबल वाढवणाऱ्या मैत्रिणींचा मैत्रिणींचा सहवास ठेवा. विवाहित महिलांसाठी केतू अकराव्या व सूर्यासोबत असल्यामुळे विचारभिन्नता, अहंकाराचा अहंकाराचा टकराव म्हणता येईल. संवाद साधताना संयम ठेवा. पतीशी अपेक्षा लावण्यापेक्षा, पतीकडून अपेक्षा धरण्यापेक्षा संवादावर भर द्या. गर्भवती महिलांसाठी पंचम राहू सहावा शनी हे गर्भ आणि आरोग्यासाठी सतर्क राहण्याचे संकेत आहेत. आहार विहार सुद्धा नियंत्रित ठेवा. चंद्रमंत्र, शांत संगीत, श्रीसुक्ताचं पठण लाभदायक ठरेल. राजकीय मंडळींसाठी केतू अकराव्या भावात लोकप्रियतेत सहसा खंड येऊ शक जा लोकप्रियतेमध्ये जास्त खंड येऊ शकतो. गुरु चुकीचा सल्ला घेण्याची शक्यता, म्हणून निर्णयांपूर्वी विचारांची पुष्टी होणं गरजेचं आहे. जन जनसंपर्कात खुल्या विचारांनी वागा. गुप्त शत्रूंपासून सावध राहा. नोकरदार आणि नोकरदारांसाठी सहाव्या शनीने कामाचा बोजा वाढू शकतो, पण वक्री असल्यामुळे पूर्वीची कामे परत परत उगाळली जातील. संयम बाळगा. वेळेवर जबाबदाऱ्या पूर्ण करा. वरिष्ठांशी मुद्देसूद संवाद ठेवा. प्रमोशन आणि बदलाच्या कल्पना काही काळासाठी तरी थांबवा. थोडा धीर ठेवा.
काळ वेळ सर्वच बदलेल. व्यावसायिक आणि स्वतःचा उद्योग करण्याचा करणाऱ्यांसाठी गुरु नवमात दूरदृष्टीचा अभाव असल्याने नवीन पार्टनरशिप टाळा. राहू पंचम धाडसी आर्थिक निर्णय मोहात आणू शकतात, पण धोका वाढतोय. खर्चात काटकसर ठेवा. जुन्या क्लायंटबरोबर संपर्क ठेवा, त्यांच्याबरोबर पुन्हा काम करू सुरू करा. जुने क्लायंट आपल्याला फायदेशीर ठरतील. सिनियर सिटीजनसाठीचा सल्ला. शनि वक्री आहे, सहाव्या भावात आहे. जुन्या शारीरिक तक्रारी परत डोकं वर काढू शकतात, जसं की सांधेदुखी, रक्तदाब, मूत्रपिंडांचे विकार आणि थकवा. नियमित व्यायाम, झोपेची योग्य वेळ आणि औषधाची वेळ ह्या गोष्टी नियमितपणे पाळाव्यात. मंगळ, रागात अचानक प्रतिक्रिया येऊ शकतात, जे कौटुंबिक वातावरण तणावपूर्ण करू शकते. संयम ठेवा, मनाने विचार करा, मौन बाळगा किंवा मौनाचा सराव ठेवा. गुरु, पूर्वीच्या चुकांच्या निर्णयाची आठवण त्रासदायक ठरू शकते. आत्मचिंतनासाठी सकाळी प्रार्थना, पूजापाठ, नामजप किंवा शास्त्र स्तोत्र वाचन करत जावा. केतू लाभभावात सूर्यासोबत अहंकार, त्यामुळे आपली भूमिका कमी होत असल्याची भावना होऊ शकते. आपल्या अनुभवाचा उपयोग करून मुलांना मार्गदर्शन करू शकता. आपण महत्त्वाचे आहोत हे स्वतःला जाणवत राहील. सिनियर सिटीजन महिला, मेंदू आणि विचारांचा गोंधळ, विसराळूपणा जाणवू शकतो. स्मरणशक्ती वृद्धिंगत करणारे अन्न प्र अन्न सेवन करा. ब्राह्मी, शक शंखपुष्पी तसेच ओंकार साधना आपणास उपयुक्त ठरेल. गुरु, धार्मिक विश्वासांबाबत प्रश्न निर्माण होऊ शकतो. गुरु गुरुप्रेरित ग्रंथवाचन, स्तोत्रपठण, धार्मिक समूहात सहभागी व्हावा. शनी सहाव्यात असल्यामुळे जुनी दुखणी, विशेषतः पाठदुखी आणि गुडघेदुखी पुन्हा डोकं वर काढतील. औषध वेळेवर घ्या, डॉक्टरांशी नियमित संपर्क ठेवा. केतू लाभवात जुने मित्र सं संबंध तुटणे किंवा सामाजिक एकटेपण जाणवू शकते. समूहधर्म, सहसंवाद, महिला मंडळ, सत्संग, भजनी मंडळ यात सहभाग घ्या. मानसिक आणि आध्यात्मिक सल सल्ला सर्व वयस्कर पुरुष आणि महिलांसाठी दिवसांची सुरुवात प्रार्थनेने करा. ओंकार किंवा नवार्णव मंत्राने करा. शक्यतो भूतकाळावर कुरघोडी न करता क्षमा याचना व स्वीकाराकडे लक्ष द्या. स्वीकाराची जादू आपल्याला समजून येईल. कुटुंबातील तरुणांना आशीर्वाद आणि प्रेरणा द्या. हेच तुमच्या आत्मक आत्मिक उन्नतीस पूरक ठरेल. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. खाली कमेंटमध्ये तुमचे प्रश्न नक्की विचारा. पुढच्या भागात आपण इतर लग्नांचे विश्लेषण पाहणार आहोत. धन्यवाद. जय श्रीराम.